तुमचा पार्टनर नात्यात प्रामाणिक आहे याबद्दल तुमच्याही मनात शंका आहे? समोरच्या व्यक्तीशी तुमचे असलेले नाते खरे आहे असं तुम्हाला वाटतं का? अनेकदा असं घडतं की आपण एखाद्यावर खूप विश्वास ठेवतो आणि नंतर लक्षात येते की आपल्याला जी व्यक्ती फक्त आणि फक्त आपलीच वाटते ती आपल्याबद्दल काय विचार करते. तुमच्यासोबतही असं झालं असेल. जर तुम्हीही लोकांच्या बोलण्याने फसत असाल आणि त्यांचे खोटे नाते खरे मानत असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. जो व्यक्ती नात्यात प्रामाणिक असतो ना, तो त्याच्या जोडीदाराच्या चुका कधीच पाहत नाही, कारण तो त्याच्या प्रेमात असतो. पण याचाच फायदा घेऊन काही लोक आपल्या प्रामाणिक जोडीदाराच्या स्वभावाचा गैरफायदा घेतात. त्यामुळे नेमकं काय चूक आणि काय बरोबर काहीच कळत नाही. काही गोष्टींकडे लक्ष दिल्यास आपला जोडीदार कसा आहे हे लगेच कळून येईल. चला तर मग त्या गोष्टी कोणत्या हे पाहूया. Number one, behaviour. नातं कोणाशीही असो, पण त्या नात्याचं वास्तविक रूप तुम्ही ओळखू शकता. जर तुमचा जोडीदार तुमच्यासमोर प्रेमाने आणि आदराने बोलतो पण बाहेरच्या लोकांसमोर त्याचा अधिकार गाजवत असेल तर समजून जा ते तुमच्याशी बनावट नातेसंबंधात आहेत. नंबर दोन, तुमच्यासाठी कोणत्या प्रकारचं वर्तन आहे. कोणतंही नातं पुढे नेण्यासाठी आदर सर्वात महत्त्वाचा असतो. जर तुमचा मित्र, प्रियकर, प्रेयसी, नवरा बायको आणि इतर लोक तुमच्याशी प्रेमाने बोलत नसतील आणि तुमचे बोलणे महत्त्वाचे मानत नसतील तर त्या नात्याला तुम्ही फुल स्टॉप द्या, कारण तुमच्या नात्याला त्यांना काहीच फरक पडत नाही. नंबर तीन, अतिशयोक्ती करणारे. जे लोक आपल्यावर प्रेम करतात आणि आपल्याला त्यांच्या जीवनाचा एक भाग मानतात ते नेहमी आपल्या चुका दाखवतात आणि आपल्याला चुकीचे स्पष्ट करून सांगतात. बघा, प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या जोडीदाराने माझं कौतुक करावं, मला जे ऐकायला आवडतं ते बोलावं, मला खुश करण्याचा प्रयत्न करावा. पण खरा जोडीदार तोच असतो जो आपण कुठे चुकलो तर आपली चूक सांगेल आणि ती चूक कशी सुधारायची याबद्दल एका बेस्ट फ्रेंडसारखं आपल्याला समजून सांगेल. नंबर चार, मोकळेपणाने बोलणे महत्त्वाचे. कोणत्याही नात्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलणे, आणि फक्त बोलणेच नाही तर आपला विचार आणि भावना देखील शेअर करणे. कोणास ठाऊक, पण बोलून तुमचं नातं घट्ट होऊ शकतं किंवा असंही होऊ शकतं तुमच्या मनातील सर्व कटुता बाहेर पडून नात्याचं वास्तविक रूप बाहेर येईल. नंबर पाच, आरसा वाईट वेळ दाखवतो. बघा, जेव्हा तुम्हाला एखाद्याशी तुमचे नाते ओळखायचे असेल तेव्हा ते वाईट मूडमध्ये, रागावलेल्या मूडमध्ये येण्याची वाट बघा, कारण रागाच्या भरात त्या व्यक्तीचा खरा स्वभाव कळतो. तुमच्याकडे असा जोडीदार असेल जो प्रत्येक परिस्थितीत तुमची काळजी घेतो आणि नात्यात राग आणत नाही तर तुम्ही खूप लकी आहात, कारण तुमचं नातं योग्य दिशेने चालू आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.